सगळ्याला सोबत घेऊन ह्या निवडणुकीमध्ये ज्यांनी आमच्यासाठी कष्ट केले सहकारी त्यांना त्या ठिकाणी संधी मिळाली पाहिजे. ह्यासाठी हेवेदावे न ठेवता कुणाला कुठं घ्यायचंय ऍडजस्टमेंट करून सगळ्याला सोबत घेऊन तिथं संधी मिळवण्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
सांगोल्याचं तुम्ही बाबासाहेब देशमुखांचं नाव न घेता काही असं म्हटलं, कारण बाबासाहेब देशमुखांचं भाजपबरोबर संबंध खूप चांगले आहेत, त्यामुळे तुम्ही त्यांना वगळत.
तिथले सगळ्याचे सगळे बरोबर संबंध चांगले आहेत, त्यामुळं सगळे सगळ्याबरोबर असतात, त्यामुळं काय आपल्याला अडचणच नाही कुठली.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्ह्यात चार आमदार आहेत आणि आज पक्षाची कंडिशन अशी आहे की कोणाचा कोणाला मेळ नाही. काही पक्ष संघटना मजबूत करण्यासंदर्भात काय प्रयत्न होते का नाही?
नाही, आपण म्हणताय त्याच्यात तथ्य नाही. त्याचं कारण असं आहे की आम्ही चार आमदार आहोत. आम्ही सगळेजण आपापल्या मतदारसंघात आणि जिल्ह्यात, मग सोलापूर शहरात जाऊन सुद्धा आम्ही बैठका घेतल्या चारही आमदारांनी. चारही आमदार त्या ठिकाणी ऍक्टिव्ह आहेत, खासदार साहेब ऍक्टिव्ह आहेत. आम्ही सातत्यानं लोकांच्या संपर्कात आहोत. आणि पक्ष संघटनेच्या बाबतीत आपण बघितलं असेल तर आत्ता राज्य पातळीवरती फेरबदल झाले. जिल्हा पातळीवर देखील एक मोठे नेते वसंतनाना देशमुख साहेब यांना जिल्ह्याची जबाबदारी दिली. आता त्यांची सगळी कार्यकारिणी सुरू आहे. सगळे फ्रंटल सेलचे अध्यक्ष ऍक्टिव्ह आहेत, प्रत्येक ठिकाणी काम चालू आहे, ऍक्टिव्हिटी चालू आहेत. आणि सध्या सरकार असेल, सरकारच्या बाजूनं सरकारच्या विरोधात त्या ठिकाणी जिथं जिथं भूमिका घेतली जाईल ती ती भूमिका घेण्याचं काम त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पवार साहेबांची ही स्ट्रॉंगली करते आहे. त्यामुळे उद्याच्या निवडणुकीत आपल्याला जाणवल की ह्यांचं काम कशा पद्धतीने चालू आहे.
ओके.
काय पुढचं?
नगरपालिकेला ज्या पद्धतीने एकत्र येता येईल किंवा जिल्हा परिषद पंचायत समितीला आलो एकत्र तर सगळ्याच ह्याला एकत्र येऊ. राहिला प्रश्न काय तर सगळ्यांना एकत्र घेऊन ही जिल्हा परिषद पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, आघाडी करून असेल, समविचारी असेल, कसं करायचंय ते सगळ्याच्या मतानं, त्याच्यात कुठली अडत न घेता. मग जसं मगाशी साहेबांनी विचारला प्रश्न, मग तिकडचे जरी आम्हाला येत असतील सत्ताधारीतले सोबत तर आघाडी करून लढायला काय अडचण? ज्यांना जी नको आहेत त्यांच्या विरुद्ध लढायचंय
परिचारक सोडून सगळे चालणार का मग?
शंभर टक्के.
पण आमदार म्हणून तीन तालुक्याचं प्रतिनिधित्व करताय, लक्ष कुठल्या तालुक्यावर जास्त राहील काय?
नाही, मुळात मुळात एक गोष्ट आहे की एखाद्या लोकप्रतिनिधीला ज्या मतदारसंघाने निवडून दिले त्या एकशे चौतीस गावावरती आपल्याला लक्ष ठेवणं काम आहे. त्याच्यामध्ये तालुके किती आहेत हा बॅरिकेड्स येतच नाही. एकशे चौतीस गावाच्या लोकांना न्याय देणं माझ्या मतदारसंघातल्या हे काम करतोय. त्यामुळं कुठल्या तालुक्यावर अधिक लक्ष आहे असा प्रश्नच येत नाही.
जिल्हा परिषदेच्या दृष्टीनं फक्त मतदारसंघापुरतं न बघता जिल्ह्यातल्या इतर नेत्यांबरोबर समविचारी किंवा असं काय नियोजन केलंय? कारण एका गटापुरतं सत्ता जिल्हा पातळीवर.
नाही, मुळात मुळात काय आहे की आपण बघितलं असेल तर सगळ्यांशीच जवळीकीचे संबंध आहेत.
जिल्हा परिषद.
त्याचा बघा, पंढरपूरच्या आठ जिल्हा परिषद, माढा तालुक्यातल्या सात जिल्हा परिषद, नारायण आबा सोबत आहेत आमच्या, आमचे सहकारी सन्माननीय सदस्य राजाभाऊ खारे साहेब मोहोळचे आमच्या सोबत आहेत. त्याबरोबर जिल्ह्याचे नेते मोहिते पाटील साहेब आहेत, प्लस उत्तमराव जानकर साहेब तिथं आमदार आहेत, सांगोल्याची काही लोक सोबत आहेत. आणि मग ही ज्यावेळेस सगळी एकत्र येतील त्यावेळेस निम्मा जिल्हाच एका बाजूला झाला. आणि जर आम्ही ताकदीनं लढलो तर शंभर टक्के जिल्हा परिषदेची सत्ता देखील त्या ठिकाणी आम्हाला घेता येऊ शकते.